मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मंजू सत्याला शोधत शोधत ठाकूर साहेबांच्या गाडीजवळ आलेली असते, पण तिथे आता कोणीही नसतं. ठाकूर साहेबांनी सत्याला बाजूच्या कठड्यावर नेलेलं असतं. मंजू इकडे तिकडे सत्याला शोधत असते. मंजू देखील हळूच लपून त्या कठड्याच्या मागे जाते आणि पाहते तर काय, पुढे सत्याला दोन कॉन्स्टेबल पकडलेलं असतं आणि ठाकूर साहेब सत्याच्या अंगावरती निशाणा लावून असतात. त्यानंतर ठाकूर त्या पोलिसांना मागे बोलवतो आणि सत्याला मागे वळ असं म्हणू लागतो. आता ठाकूर साहेब सत्याच्या दिशेने बंदूक ताणतो आणि तो आता सत्याच्या अंगावरती गोळ्या झाडणारच असतो. तेवढ्यात मंजू आता आपण पाहतो की विचार करत असते की काय करू मी, आत्ताच अशी एकदम गेले तर ती हे सगळं ठाकूरला कळेल, मग मी काय करू असं विचार करत असतानाच तिच्या लक्षात येतं की तिच्या हातामध्ये घोंगडी आहे आणि त्या घोंगडीमध्ये भंडारा आहे. तर ती हळूच लपत लपत ती बाजूच्या झाडाजवळ येते आणि झाडाजवळ आल्यानंतर ती आता भंडारा आकाशामध्ये उडवते. तर सर्वत्र भंडाराच भंडारा झालेला असतो आणि त्यामुळे आता ठाकूर साहेबला पुढचं काहीच दिसत नसतं. आणि आता याच संधीचा फायदा घेऊन मंजू ते घोंगडं घेऊन सत्याला तिथून घेऊन बाजूला येते. तर इकडे ठाकूर साहेब मात्र इकडे तिकडे आता सत्याला शोधू लागतो. मंजू सत्याला घेऊन आता हळूच त्या ठिकाणाहून बाजूला आलेली असते. तर इकडे ठाकूर साहेब मात्र आता सगळीकडे सत्याचा शोध घेत असतो, पण सत्या काही ठाकूरला दिसत नाही. तर इकडे मंजू आता सत्याला घेऊन बाजूच्या शेतामध्ये लपून बसते. तर इकडे ठाकूर आता वैतागलेला दिसत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सत्या हा पळून गेलेला आहे असं समजून ठाकूर तिथून निघून जाणार आणि त्यानंतर मंजू आणि सत्या त्या शेतातून बाहेर येतील. त्यानंतर मंजू थेट आता सत्याला घेऊन कोर्टामध्ये जाणार आहे. आता जज साहेब कोर्टामध्ये निकाल सुनावणारच असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतोय आता मंजू सत्याला घेऊन कोर्टामध्ये हजर झालेली असते. तेव्हा मंजू आता सगळं काही जज साहेबांना सांगून टाकते की ठाकूर साहेबने सत्यावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि ठाकूर साहेब सत्याचा एन्काउंटर करणार होते आणि त्याचमुळे त्यांनी सत्याला दुसरीकडे घेऊन गेलं होतं आणि मीच आता सत्याला त्यांच्या तावडीतून सोडवून इकडे आणलेला आहे. आता हे ऐकताच इकडे सगळ्यांना मात्र धक्का बसलेला असतो आणि जज साहेब आता सत्याच्या बाजूने फैसला सुनावतात. तर इकडे मंजूचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि आता सत्याला न्याय मिळालेला असतो आणि त्याचबरोबर आता जज साहेब ठाकूरला सुद्धा शिक्षा सुनावतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आजचा एपिसोड कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. मालिकेचा फुल एपिसोड, डिटेल एपिसोड उद्या सकाळी आपल्या चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा. धन्यवाद.